चला, कुठे चालल्या तुम्ही?
ते कुठे चालले सांग, कुठे चालले सांग.
एकवीरा, एकवीरा. मटन बनाएंगे, चिकन बनाएंगे और खाएंगे.
आशाताई, आम्ही चाललो वेशवीच्या एकविरेला असं सांगा.
नाही, तू सांग, सांग.
सांगा सांगा.
सांग सांग, मला नाव माहिती नाही ना.
बाबा म्हणत काय बोलू? आम्ही चाललो वेशवीच्या एकवीरा मंदिरात दर्शन घ्यायला आणि एन्जॉय करायला.
माझ्या पूर्ण योगा मैत्रिणी चालल्या आहेत आज मंदिरामध्ये. वैश्वीवाडी. आतापासूनच टोपी घालायची. नमस्ते युट्यूब फॅमिली, कशा आहेत सगळे? बरे आहेत ना? वेशवीवाडीमध्ये आलोय. आमचा पूर्ण योगा ग्रुप आलेला आहे देवीचं दर्शन करण्यासाठी आणि देवी खूप वर आहे गडावर. तर चला मग बघूया.
त्यांना जायचंय त्यांना.
पाण्याचं पण घ्यावं लागेल ना तिच्याजवळ.
हो ना, ते एकटेला नाही.
तो मुलगा घेऊन जात असेल तर त्याला
नाही तर एखाद्या माणसाला सांगा आणि त्याला पण पैसे देऊन टाकू.
पैसे देऊन टाक.
ओ भाऊ, जरा न्याल का हे? पैसे देतो आम्ही. ए सुजाता, हा.
तुझं ते आमच्या हातात.
सुजाता, जाणे दे.
बघा, सर्वजण इथे गड चढत आहेत. सामानही खूप सारं आणलंय.
ते अशा
ते माझ्याकडे तीन आहेत.
नाही, हलकं आहे पण मला ते खाली येते पिशवी.
हो.
ये पकडो, वो मुझे दे दो. अरे अकेली किधर? अरे ये हलका है, ये पकड़ो. दे.
ओ भाऊ, तुम्ही सामान नेत असता का वर? हा, ती मोठी बॅग वरती.
दोन दोन तर दे. माझ्याकडे पटकन.
मस्त इकडे बनवलं बाबा हे कोंबडे गिमडे, सापही बनवलाय.
अशा, चल. अगं बाई.
हे बघा ना, छान बनवलंय.
उभं केले. काढ काढ काढ. उगाच पाण्याच्या बाटल्या आणल्या ना मग.
हा, पाण्याचंच किती वज आहे.
ते पाण्याचं ओझं केलं आपण.
काय?
माझ्या पण दोन आहेत.
वजन झालं.
गाय वासरू बघितलंय.
वाघ पण आहे.
त्यांचे फोटो सेशन चालू आहेत. ओ my God, हे किती दूर आहे अजून? असं का? बघा, इकडे पूर्ण जंगलच आहे आणि देवीचं खूप वरी मंदिर आहे. असं पायऱ्या चढून जावं लागते. आम्ही तिथे जेवण वगैरे पण बनवणार आहोत आणि या देवीला चिकन मटन सर्व चालते. तर आम्ही इथे मटन पण घेऊन चाललो आहे तिथे बनवायसाठी. चूल बनवायची गरज नाही, चूल पहिलेच आहे.
असतात सगळी.
हो, पण आहे वरती विकायला सर्व सामान नाही. हे बघा, हे छोटंसं मंदिर आहे, एकदम वर उंच टेकड्यावर आहे.
देवीला आलोय आम्ही, नमस्कार करतो.
इथे भेळ बनवणं सुरू आहे बघा.
भाजीसाठी बारीक 24 तास.
चला मग मटन बिटन धुवून आणा आणि त्याला आलं पेस्ट लावून ठेवा. चप्पल कोणाची घातली आम्ही?
कापून द्या बारीक बारीक. हो. चाला कोणाची तरी माझीच घातली. भिजवू नका, चामड्याची आहे. हो, भिजवू नका, चामड्याची.
काय?
कोल्हापूरवरून आणली.
म्हणून बाहेरच्या गेलं का चांगल्या चपला नाही, नाही तर जुनेच नाही.
नाही तर पाणी टाकलं तर ती गेली कामाची.
माझी पण असेल. आम्ही पण कोल्हापूरवरून.
मिरची पावडर.
मिरची टाकली अशी ना.
बघा, इथे 13 माणसासाठी चिकन आणि मटन बनत आहे देवीजवळ.
नहीं, अपना पकाने वाला तेल है, एक्स्ट्रा लेके.
काय देऊ?
ती द्या.
करो फिर से.
मोठी मोठी ती.
तिकडे जमा कर रही है.
आंबलं होतं चांगलं.
मटन पक रहा है. पत्थर उठा के लेके आए.
ये भी तो है बैठने का.
नाही नाही, आहे तिकडे, चला कुठे त्या जंगलात.
ए, तिकडे आणून ठेवलेत बघ संध्या, तिथे थोडी आणलेत बघ, ती वापर.
नाही, बस झाले का? अजून पाहिजे?
तिकडे काय तिकडे इथं नको.
काडे आहेत खूप सारे इथेच. हा. कोणतं हे चिकन 65 आहे का?
हा.
या, जेवण करून घ्या.
गरम झाला
नाही, अजून वेळ आहे.
जेवण करून घ्या.
या लॉलीपॉप खायला. ते तू मराठी शिक ग.
ए, मला येते मराठी.
नाही, तू मराठी बोल.
वो उनका उखाना तो बहुत अच्छा था.
नाही, पण तुमचा नव्हता, तुम्ही हिंदीत बोलला.
हिचं दोन वाटी.
अरे हाँ.
चलो, ये गाडी उड़ता है दूर. असा ताई का उखाणा.
हाँ, एक बार मराठी मराठी बोलो.
हा.
मंगळसूत्र की दो वाटी.
दोन वाटी, एक सासरी एक माहेरी.
और वो दूसरा पता नहीं.
हा, सुनील रावांच्या नाव लेते तुमच्यासाठी.
और गलत गलत हो गया. चलो, करो करो, अभी करो.
हे लाकूड घाल ना त्याच्यामध्ये. ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडे पाठी.
दिलरुबा. तुम्हाला नाही बरं घेतलं, यांनाच घेतलं. इधर देखो, ये कपल डांस चल रहा है.
कपल डान्स.
इधर डान्स इकडे डान्स चालला आहे आणि इकडे स्वयंपाक चालू आहे. बाबा, मस्त पार्टी चाललेली आहे.
ऑर्डर
नको, बस. उद्या एक डान्स.
सोया है सब.
हा?
हे आहे चिकन 65. बघा, यांनी सर्व फ्राय केलेलं आहे.
या देवीजवळ बरं बापा आहे, चिकन आणि मटन चालते.
देवीला चालतं ना, म्हणजे देवाच्या रक्षा करणार.
हा. हो, असं आहे.
आता खाऊन नाही जायचं देवाला.
हा हा, आता आलो ना जाऊन, आता कशाला.
हे
सगळ्यात जास्त ह्या एन्जॉय करत आहेत आणि खूप डान्स करत आहेत.
हिच्या नवऱ्याला पाठवून ना व्हिडिओ. ती म्हणते माझा नवरा पाहिजे मग नको बा दाखवायला व्हिडिओ.
हा.
ते आले वाटतं. ते बघ, ते पाण्याची टपली घेऊन आली.
ते हे का प्रतिभा आहे का?
हा, प्रतिभाच आहे, प्रतिभा.
बापरे, एकटीच आली काय? बापरे बाप.
आरती करा, डोक्या पाणी.
आई ये बधारी ये. हा बाबा, ते व्हिडिओ साठी ते काय काम नाही, ते काम नाही ते.
काहीच नाही इकडे खाण्यापिण्याची वस्तू.
बघा, इथे जंगलामध्ये यायला झोका भेटलेला आहे आणि झोकाच खेळत आहेत. इथे काड्या काढायच्या राहिल्या.
हा जण वेचायचं राहिले.
अरे काढा नाही, विंदर विंदर सरपट.
हो, ते विंधन काय म्हणतात त्याला.
ओ my God.
आता गेलं खाली झोकाच नाही.
वजन जास्त आहे.
आशा ताई जरा हलकं ठेवा.
एक लाख नैवेद्य दाखवू द्या आधी.
एक कोण कोण संपलं का?
बघा, इकडे चिकन फ्राय केलेलं आहे आणि सर्वजण चिकनची पार्टी
आशाताईच्या देव आहे.
खा रे.
करत आहेत.
आशाताईच्या देवाला नैवेद्य आहे.
ए देखो हम खा रहे. ए खा, एक पीस खा.
नका. दोघी जणी मस्त झाडाच्या पारंब्याच्या झोक्यावर बसलेल्या आहेत.
नॅचरल एन्जॉय करत आहे हा जंगलमध्ये.
हा, लहानपणची आठवण.
अर्धे इकडे इकडे राहा.
डान्स शिकवते चला. आम्ही ऍक्टिंग करू,
हो,
याला.
इकडून ये, इकडून इकडून ये, अशा अशा. मी ये, संध्या. आशा. आता या साईडला.
जेवणाचा प्रोग्राम सुरू होत आहे.
अरे बाई, कमलताईंचा फोन आला.
बघा, इथे जेवण झालेले आहेत आणि पूर्ण साफसफाई करून, कचरा जाळून, भांडी घासून, सर्व काम करून घरी निघालो आहे.
ए बाबा, भांडी घासताना झाडू मारला, व्हिडिओ काढले.
अच्छा, काय हो विसरला तर परत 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 चला, परत भांडी घासायची.
बघा, इथे आम्ही कचरा फैलवून चाललो होतो, पण आमची प्रतिभा सगळा झाडू मारून चाललेली आहे. स्वच्छता अभियान.
सजना पे दिल आ गया, सजना पे दिल आ गया. ततैया ततैया ओ, ततैया ततैया ओ.
म्युझिक मत बजाओ.
दिल आ गया ग.
ग ग ग ग. आ? काय? क क क क क क.
कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, पहले प्यार की पहली चिट्ठी
जा. संगीत नहीं गाना है, सिर्फ गाना.
हरी हरी चुडिया.
मैं
अरे ये और ये गाय का अलग रहता है, ये येड़का अलग रहता है.
येडका
ये आया कि ये आया? एक मिनट.
येडका ये.
बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
एवढे नाचू लागले सगळे, नाही नाचले, आता एकटाच नाचायला.
सात समुंदर पार पीछे पीछे आ गई मैं तेरे पीछे पीछे आ गई,
इकडे जरा समोर.
वही बात हो गई. हम क्या करें?
बापरे, झालं होतं. हसना सीखो, हसते हसते. ताल पण घेऊन राहिले. तर आमचं देवीचं दर्शन झालेलं आहे आणि जेवण वगैरे झालेले आहे. बायांनी खूप धमाल केलेली आहे. हा पायऱ्या उतरून घरी जायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. इथे देवीजवळ सर्वजण फोटो काढत आहेत. बघा, सर्वजण घराकडे निघाले आहेत. मला तर नाही येऊ द्या. आणि तुम्ही कधीही नवी मुंबई उलवेमध्ये आले तर या देवीचं दर्शन नक्की करून जा. आणि बघा, ह्या दोघी जणी इथे इंटरव्ह्यू घेत आहेत.
भाकरी आणल्या होत्या गावाल्याकडून. कितीतरी किती लोक होते तुम्ही? हा होत 14-15 लोक होतो आम्ही.
लय भारी इंटरव्ह्यू चालू आहे बाबा.
मस्त एन्जॉय.
घेऊ मी.
Bye bye. इनका बहुत मनोरंजन किया, लेकिन ये मेरा ज्यादा
बघा, सर्वजण घराकडे चालले आहेत पायऱ्या उतरून.
चलो.
कम बाय बाय. कसं वाटलं मंदिर?
छान होतं मंदिर.
असं.
बाय.
चिकन bye bye, चलो आशा ताई, बबीता ताई, बाय.
चिकन मटन, सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे.
बाय. आमचं पिकनिक संपलेलं आहे, आम्ही घरी चाललेलो आहोत.
चलो. अलका ताई. तुझसे नाराज नहीं जिंदगी,
हैरान हूँ मैं,
ओ
हैरान हूँ मैं.
आज अगर बूंदे बरस जाएगी, कल क्या पता किन के लिए आके तरस जाएगी.
बापरे, पूर्ण येते का ना?
जाने कब गुम हुआ, कहाँ खोया, एक आंसू छुपा के रखा था. तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, ओ हैरान हूँ मैं.
हैरान.
चला, गुड बाय.
बढ़िया.
ऊन किती आहे?
निकाल लिया, अच्छे से निकला.
चलो.
लो, मेरा तो निकालो.
चलो.